आता बघा, आपल्याला जर असा गणित आला परीक्षेमध्ये की संकेतला 40 पेन खरेदी केल्यावर 10 पेन मोफत मिळतात, तर संकेतला किती टक्के सूट मिळाली? त्याने पेना किती खरेदी केलं? 40. आणि मोफत किती मिळाले? 10. म्हणजे 40ला 10 मिळत आहेत, तर किती टक्के सूट? टक्के म्हणल्यानंतर किती? 100. तर 100ला किती हे काढायचे आपल्याला. तर काय करायचं बाळांनो? तिरप गुणाकार करायचं. 100 गुणिले 10 भागिले 40. आता काटाकाटी करूया आपण. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, 4 1 4 आणि 4 दोन्ही 8, उरले 2, 2 उरले इथं. मग आता 20 झाले आपल्याकडे. पुन्हा 4 पंचे
20.
किती आलं उत्तर?
25.
म्हणजे संकेतला किती टक्के सूट मिळाली?
25.
25% सूट मिळाली संकेतला. समजलं बाळांनो?
हो.